नमस्कार. कोल्हार भगवतीपूरसाठी अतिशय एक आनंदाचा क्षण. पहिल्यांदाच कोल्हारच्या इतिहासामध्ये व्यापारी प्रीमियर लीगची सुरुवात या ठिकाणी होत आहे आणि ही प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा भरवण्यासाठी कोल्हारचे जे काही व्यापारी असोसिएशन असेल किंवा व्यापारी असतील, जे तरुण मित्र आहेत आमचे त्यातले, त्यांनी ह्याचं नियोजन केलेलं आहे. आणि याच्यामागचा हेतू एकच आहे की कोल्हारची बाजारपेठ खूप मोठी आहे, परंतु व्यापाऱ्यांमध्ये जेवढा सलोखा प्रेम पाहिजे किंवा नवीन पिढी आणि जुनी पिढी यांची ओळख नाही आहे, तर या माध्यमातून सर्व व्यापारी, सर्व समाजाचे व्यापारी एकत्र येतील आणि एकमेकांशी खेळाडू वृत्तीने भेटतील आणि त्यातून त्यांच्यामध्ये प्रेम आणि जिव्हाळा, सलोखा निर्माण होईल या उद्दिष्टाने, त्याचबरोबर एक शारीरिक व्यायाम किंवा ॲक्टिव्हिटी त्यांच्याकडून घडावी. आजच्या तरुण पिढीला व्यायामापासून जी लांब चाललेली आहे या निमित्ताने त्यांनासुद्धा खेळण्याचा आनंद लुटता येईल, शारीरिक श्रम त्यांना पडतील, हा एक चांगला हेतू ठेवून, त्याचबरोबर कोल्हार भगवतीपूरची व्यापारपेठ जी सध्या कोमजलेल्या स्थितीमध्ये आहे तिला एक ऊर्जा निर्माण व्हावी हा उद्देश ठेवून या तरुण मुलांनी कोल्हारमध्ये कोल्हार व्यापारी प्रीमियर लीग ही सुरुवात केली आहे आणि तिचं उद्घाटन नऊ तारखेला होणार आहे. नऊ ते चौदा हा कालावधी त्या प्रीमियर लीगचा असणार आहे. संध्याकाळी सात वाजल्यापासून तर अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी सामने भरवण्यात येतील. यामध्ये आठ संघ सहभागी होणार आहेत. त्यामध्ये सहा संघ म्हणजे कुमार गटातले आणि दोन संघ हे प्रौढ वयस्कर गटातले असणार आहेत. तर यामध्ये सर्व व्यापारी बांधवांनी आणि विशेष करून ही स्पर्धा फक्त व्यापाऱ्यांसाठी आणि व्यापाऱ्यांच्या मुलांसाठी आयोजित केलेली आहे, इतर कोणाचाही समावेश याच्यामध्ये नसणार आहे. आणि एक मै मैत्री आणि भावपूर्ण वातावरणामध्ये, बंधुत्वाच्या वातावरणामध्ये ही स्पर्धा पार पडणार आहे. या निमित्ताने मी आपल्या सर्व कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांना विनंती करू इच्छितो की आपण या युवकांचा उत्साह वाढवण्यासाठी या स्पर्धेला उपस्थित राहून त्यांचं मनोबल वाढवावं, त्यांना आपण साथ द्यावी अशी मी या युवकांच्या वतीनं आपल्या सर्व कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांना विनंती करतो. स्पर्धेचं ठिकाण हे राजुरी रोडला सुरेंद्र पाटील खर्डे म्हणजे माझ्या स्वतःच्या घराशेजारी असणार आहे. त्यामुळं गावापासून जवळ असलेली ही स्पर्धा सगळ्यांनी याचा आनंद लुटावा अशी या सर्व तरुण उद्योजकांतर्फे मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.